अजित दादा तुम्हाला आहे, मला का नाही? आम्हाला का नाही?
Juni penshion bike rally नाशिकमध्ये आली असता ज्यांच्या घोषणांनी राज्यभर अ, जुनी पेन्शनचा हा निर्विवाद असा आवाज घुमला, ते अशोक पवार सर आज आपल्या सोबत आहे. त्यांच्या घोषणा पुन्हा झाल्या पाहिजे अशी पूर्ण नाशिक टीमची मागणी आहे. तेव्हा मी पवार सरांना सांगू इच्छितो की आपण आपल्या घोषणा कंटिन्यू कराव्या.
एकच मिशन, एकच मिशन. ठरली बघा, घ्यायची बघा, आम्हाला पाहिजे, काकांना पाहिजे, ताईला पाहिजे, सर्व कर्मचाऱ्यांना पाहिजे. घ्यायची बघा, आणायची बघा, फक्त पाहिजे, नवीन नको, मला पाहिजे, तुम्हाला पाहिजे. घेणार तर तुम्हाला हाय, आमदारांना, खासदारांना, अरे मंत्र्यांना, आम्हाला का नाही पाहिजे? तर ठरली बघा, आणणार बघा, ओढून आणणार, सोडणार नाही. मला पाहिजे, सगळ्यांना पाहिजे. आमचं ठरलंय, घेणार तर आणणार तर मिळवणार तर फिक्स घेणार, घेणार घेणार juni penshion. परत एकदा. अरे भगवंत अजित दादा तुम्हाला आहे, मला का नाही? आम्हाला का नाही? देऊन टाका, फिक्स द्या. सरकार पाडेल, सरकार पाडेल. ओट भर, ओट भर.